ए बाबू बाबड्या, उद्यापासून शाळेला जा. शाळेतनं इकडे तिकडे जाऊ
आम्ही जाणार
उद्या 2 दिवस सुट्टी आहे ना?
नको.
आता, आम्ही जाणार आहे.
हा मग उद्या
आम्ही जाणार आहे आता आता आणि गावाला जाणार आहे बघ. आणि परत आता आम्ही केव्हा आलोय? मंगळवारी. आणि सुट्टी आल्यावर आम्ही आणि येत आहोत. हां हां काय? आणि दीदीला मारू नकोस, सांग श्रद्धा.
श्लोक, इकडे तिकडे कुठं बाहेर जाऊ नको अजिबात, सांगालोय ऐक.
मी जातो.
काय धरून न्यायला माणसं आल्यात, मी जातो ना हं? धरून न्यायला माणसं आल्यात, पोरासनी पकडून पुण्याला नेऊन विका लागल्यात बघ.
कुठं जाऊ नकोस.
काय अजिबात कुठं बाहेर जाऊ नकोस बघ.
काय सांगाले?
आक्या शाळेला जा. स्वरा काय
काय सांगाले रे?
वऱ्या आणि अक्षर मारतात आणि दादा
ए तिला मारू नकोस रे, पोटात दुखतंय त्या पुरगीच्या.
कोण मारतात?
काय मारू नकोस तिला बघ.
काय रे, पोटा दुखायला तुझी आता? सांग की. काय रे, कोण मारतोय? करू मारणार तू? हा मारणार? तिला पोटा दुखतंय का नाही? हा तर पोटा दुखायचं का नाही? दवाखान्यात घेऊन गेलं का नाही? मारायचं नाही. काय तू मारतोस? नाही. हा काय रे, हे श्लोक इकडे बघ, लक्ष दे. तुला काय सांगालोय? शाळेला जा आणि तू ह्याला जातोस का नाही? अभ्यास करायला जातोस का नाही? इथंच अभ्यास कर. तू कुठे गेलतास पण मगाशी? परवा कुठे गेलतास?
त्या मित्रांच्या घरला अभ्यास करायचा.
होय रे, गेलतास?
इकडे तिकडे कुठं जाऊ नको श्लोक. काय बाळ पळू नको बा इकडे तिकडे कुठं.
मारू नकोस की, मारतोस का तू?
मला
हां काय बरं, ह्याला घेऊन जाऊ मग?
स्वरा संध्याकाळी औषध पी काय.
ह्याला अक्षर घेऊन जाऊ काय मग? ह्याला घेऊन जाऊ, सरला घेऊन जाऊ तुला मग? मग तुला सांगाले का नाही? माने येणार आहे का नाही ते? आणि का येणार? आणि मंगळवारी बुधवारी आणि येणार. सुट्टी सुट्टी आमची सुट्टी होते तेव्हा. सांग श्रद्धा.
ओऱ्या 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 मारतोय मामा मला.
स्वरा ए तिला मारू नकोस काय, वरून मारू नको काय तिला.
नाही.
काय सांगालोय?
मार मार मला मार.
चाललोय आता.
हा
काय रे बाबू, चाललोय मी, मला करू नकोस. हां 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 कोण मारलं तुला?
दादाच मारतो याला, पण ताकद फोड फोडून काढे तिला.
होय रे, ती सगळी लहान आहेत का नाही? हां तू मोठा आहेस, तू मारतोस? हां होय काय? तुला ह्याला पाठवू हॉस्टेलला? पाठवू हॉस्टेलला? पाठवू काय? पाठवू हॉस्टेलला?
पटो पटो
हॉस्टेलला पाठवू का तुला? पाठवू का सांग मग? जास्त मारलास तर बघ मग. सर्वांना जर मारला, सगळ्यांना मारलास तर होय रे, तुला हॉस्टेलला पाठवूया?
पटो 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 ऐ पटो पटो.
बरोबर पाठवू त्याला हॉस्टेलला?
नाही.
नाही म्हणजे मग मारला का नाही तर मग सांग.
उठ बा. ओ उठा, चटई काढतो. काय हो उठा, चटई काढतो.
हां चालतंय की. मग बोलतोय जरा, बोल आणि एकदा बोल जरा त्याला.
हा बोल, उठा.
बोल आणि जरा त्याला.
आता आम्ही चाललोय.
ए श्लोक, उठ पटना उठ.
काय हम्म नको नको, चला. अरे बाबू आणि वर्या, तू मारायचं नाही वल्या डल्या.
चला जाऊया.
आणि ती स्वरा कसं म्हणत्या? आता मी चाललोय आता. स्वरा, तू कसं म्हणतेस?
लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा आणि हा. हा.
बाय.